नमस्कार मित्रांनो, मला जन्म देणारी माझी आई ती एक स्त्री, राखीच्या पवित्र बंधनात बांधणारी बहीण ती एक स्त्री, पत्नी अर्धांगिनी ती एक स्त्री, आणि ज्या मातीत भारत भूमीमध्ये मी जन्माला आले ती एक स्त्रीच. माता आणि माती यांमध्ये फक्त वेलांटीचा फरक आहे आणि वेलांटीमध्ये मातेचं मातृत्व आणि स्त्रीचं स्त्रीत्व दडलेलं आहे. त्या मातेच्या मातृत्वाला आणि स्त्रीच्या स्त्रीत्वाला माझ्या मातृभूमी भारतभूमीला वंदन करून मी सूळगीता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरापहाडी इयत्ता 7वीची विद्यार्थिनी विषय मांडते आहे. 1947 ते 2022चा भारत. होय, मी भारतभूमी बोलते, मी माझी कहाणी सांगते. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा. असं वर्णन केलेली मी भारत भूमी बोलते. अपि स्वर्णमयी लंका न मे लक्ष्मण रोचती, जननी जन्मभूमीच्छ स्वर्गादपि गरीयसी असं म्हणणारा मर्यादा पुरुषोत्तम राम माझाच पुत्र. कालाघात अनेक आघात झाले, काळ बदलत गेला, वेळ बदलत गेली, प्राचीन मध्ययुगीन काळ गेला. छत्रपती शिवाजी नावाच्या केसरीने मला अभिमान प्राप्त करून दिला. त्यानंतर काळोख झाला, इंग्रजांनी मला अंकित केले. 150 वर्ष माझ्या पायात बेड्या अडकून होत्या आणि मी हाक दिली, आई वारी विपत्ती तुम्ही मुले कशाला, आई वारी विपत्ती तुम्ही मुले कशाला, बंदित माय भुई तुम्ही खुले कशाला, बंदित माय भुई तुम्ही खुले कशाला, रक्ताळले शरीर भडका जीवात झाला, रक्ताळले शरीर भडका जीवात झाला, आईस सोडवाया येणार कोण बोला, आईस सोडवाया येणार कोण बोला. या हाकेला ओढत स्वातंत्र्य चळवळ सुरू झाली. जहान मवागत एक झाले आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी मी ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त झाले. मी स्वातंत्र्य झाले आणि परत माझे लचके तोडले गेले. धर्माच्या नावावर पाकिस्तान वेगळा झाला. किती वेदना झाल्या मला कशा सांगू. धर्माच्या नावावर दंगली झाल्या, निरपराध बालके मारली गेली. 26 ऑक्टोबर 1947 रोजी काश्मीर माझ्यात विलीन झाला. काश्मीरची भळभळती जखम आजही भरली नाही. स्वातंत्र्यानंतर लोकशाहीचा स्वीकार झाला. घटना समिती स्थापन झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली 26 जानेवारी 1950 रोजी संविधान.
लागू झाले. कायद्याचे राज्य आले. पंचवार्षिक योजना सुरू झाल्या. परिवार नियोजन लागू करणारा भारत जगातला पहिला देश बनला. लोकांना पुरेसा अन्नधान्य मिळत नव्हता. अर्धा भारत भुकेला होता आणि आक्रोश होऊ लागला. ए आजादी झूठी है, ए आजादी झूठी है, देश की जनता भूखी है, देश की जनता भूखी है. 1966 ला एका अवलियाने यावर मात करायचे ठरवले. प्रयोग केले आणि यश आले. डॉक्टर स्वामीनाथन यांनी हरित क्रांती घडवून आणली. अन्नधान्यात मी स्वयंपूर्ण झाले. त्यानंतर श्वेत क्रांती झाली. दुधाचा महापूर आला, मी समृद्ध झाले. गोरगरिबांच्या घरात योजनांची गंगा वाहण्यासाठी खाजगी बँक सरकारी केल्या. विकास झटापट्याने होऊ लागला. पण दृष्ट लागतेच पाकिस्तान सतत कुरापती काढत होता. कुत्र्याच्या वाकड्या शेपटीप्रमाणे तो वागत होता. 1948 ला व 1965 लाही दोन युद्ध होऊनही त्याची खुमखुमी जात नव्हती. 1971 ला परत युद्ध झाले. इंदिरा गांधींनी पाकची खोड मोडली. सारा पाकिस्तान शरण आला. बांगलादेश हा स्वतंत्र देश बनला आणि इंदिरा गांधी नावाची वाघीण डरकाळली. दोस्तों, हमने हमारे सीने पर गोली इसलिए रोक लिए, ना आतंकवाद ना अत्याचार, वरना इस देश का हर इंसान सरखुदान बन जाए, कलमशाही कहीं खून ना बन जाए. दोस्तों, इस देश का तिरंगा किसी के हाथ का रुमाल न बन जाए, किसी के हाथ का रुमाल न बन जाए. प्राण गेला तरी बेहतर, पण मातीशी तडजोड नाही. या गाण्याने इंदिरा गांधी शहीद झाल्या. किती आघात पेलावे मी. या साऱ्या काळात प्रगती होत होती. पायाभूत सुविधा येत होत्या. देश स्वयंपूर्ण बनत होता. रस्ते बनत होते. आणखी प्रगती होत होती. देशाच्या अटलजीच्या नेतृत्वाखाली जय जवान जय किसान जय विज्ञान ही घोषणा दिली होती. रस्त्याला गतिरोधक असतात तसे अडथळे येत होते, त्यावर मात करत होते. काळ बदलत गेला. भारताचे चंद्रयान चंद्रावर गेले. माणसा तू शिक, माणसा तू शिक, नाहीतर मागावी लागेल भीक. भीक मागून शिकता आले तरी तू शिक, ही घोषणा घुमू लागली. आणि मोफत व सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा कायदा 2009 मध्ये पारित झाला. शिक्षण हा मूलभूत हक्क झाला, पण त्यासाठी 60 वर्ष जावी लागली. एक एक वीट रचून भिंत बनते, त्याप्रमाणे स्वातंत्र्यापासून आजपर्यंत सामान्य नागरिकांच्या आहुतीवर मी मोठी झाले. पण कधी कधी खूप खूप वेदना होतात. मागच्या 70 वर्षात काहीच झाले नाही. 2014 पासून नीट झाले, प्रगती झाली. हे ऐकलं की तळपायाची आग मस्तकाला जाते आणि सांगावे वाटते, अरे कृतघालना बंद करा या जाहिराती. जनाची नाही तर मनाची तरी लाज धरा. सामान्य शेतकरी आंदोलन करतो आणि हे शेतकरी नाही तर आतंकवादी आहेत, हे उद्गार ऐकून शरम येते. विरोधकांना देशदडीस लावण्याची प्रवृत्ती पाहून हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू आहे की काय ही शंका येते. हेही दिवस जातील, सर्व काही ठीक होतील हा आशावाद मला आहे. सर्वे सुखिनः संतु, सर्वे संतु निरामय, चिरा चिरा हा घडवावा, कळस कीर्तीचा चढवावा, अज्ञानी तो पडवावा, थेंब आम्ही तर सागर हे, सत्य शिवाहुनी सुंदर हे, सत्य शिवाहुनी सुंदर हे. एवढे बोलून मी भारतमाता आपल्या सर्वांना निरोप घेते. जय हिंद, जय भारत.